श्रीराम. आता आपण एकशे दोन हा श्लोक बघूया. अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे, देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. श्रीराम. एकशे एक पर्यंत नामस्मरणाची महती सांगितल्यावर भक्ती करण्यासाठी आपला स्वभाव कसा हवा याचे मार्गदर्शन समर्थ करतात. इथे लीनतेला खूप महत्त्व आहे. अहंतेमुळे साधकाची अवनती होते. हिंदीमध्ये एक म्हण आहे, तरने को लीनता, डूबने को अहंता. अहंता म्हणजे मीपणा. जोपर्यंत मीपणा जात नाही तोपर्यंत परमार्थात उन्नती नाही. ब्रह्मांडामध्ये पृथ्वीच मोहरी एवढी आहे, मग आपण कुठे? विवेकानंद अमेरिकेत व्याख्यानात म्हणतात, माझ्या व्याख्यानात जे काही चांगले ते माझ्या गुरूंचे आणि दोष आहेत ते माझे, असा विचार करून साधकांनी स्वतःमध्ये लीनता ठेवावी. दुसऱ्या चरणात सज्जनांना निववावे असे म्हटले आहे. खोट्या लीनतेने साहेबांना खुश करण्याऐवजी खऱ्या लीनतेने सज्जनांना संतुष्ट करावे. श्रीधर स्वामींनी सज्जनगडावर समर्थांची सेवा करताना आपल्या देहाचे पोतेरे केले. तुझे चरणी तुझे कारणी देह माझा पडावा असे समर्थ प्रभू रामाला म्हणतात. असा लीनतेने देह कारणी लावावा. खाणे पिणे मजा करण्यासाठी देहाचा वापर केला तर नरदेहाचा अपमानच आहे. पुढे समर्थ म्हणतात, सगुणी अति आदरेसी भजावे. निर्गुण निराकाराचे ध्यान साधणे कठीण आहे, म्हणून कोणते तरी सगुण दैवत भजावे. सगळे आयुष्य त्याच्या सेवेत समर्पावे. इंद्रिये, मन, बुद्धी यांना वळण लावण्यासाठी सगुणासारखे साधन नाही, म्हणून सगुणाच्या आधारे निर्गुणापर्यंत पोचता येते. जे सगुण दैवत आपण निवडतो त्याचे गुण आत्मसात कराणे करणे हे खरे सगुण भजन होय. लीनता अंगी बाळगून सज्जनांना संतुष्ट ठेवून सगुण भक्ती करून नरदेह सार्थकी लावावा. जय जय रघुवीर समर्थ.